नमस्कार मित्रांनो, अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून थेट कोकणातून सर्वांचे स्वागत करत आहे. आज कोकणामध्ये हिरवागार वातावरण, हिरवे डोंगर, शुद्ध हवा, शुद्ध पाणी, नैसर्गिक वातावरणाचा उपयोग घ्या आणि खरं तर गावाला कोकणामध्ये येत जा. मी पोचेल मापरड बंदर, मापरड नाका उजव्या साईडला गेलेला आहे तो महाड त्या तालुक्यामध्ये, पण तालुक्यामध्ये. आम्ही आलो मंडणगड तालुका अडकलवन या ठिकाणी. देवाची बत्तीवर झालेली आहे. अडकलवन या ठिकाणी तीन वाडे आहेत, छोट्या वाड्या. तो हा परिसर कसा आहे, डोंगरामध्ये डोंगराच्या कुशीमध्ये बसलेला गाव अडकलवन, साईबाबाचं मंदिर.
अडकलवन साईबाबा मंदिर. साईबाबा मंदिर. कासव, गणपती बाप्पा मोरया, जय हनुमान, साईबाबा. सुंदर असा मंदिर, मठ. काय बोलले? उभे राहा. नाव सांगा तुमचे. नाव सांग, नाव सांग.
समर्थ.
हो, गाव कुठलं? मापरल. तुझं?
हार्दिक.
हो का? चला. का हो, भात न्यायला आलो, भात. तुमच्याकडे शेती सोडलं सर्वांनी, तर वरच्या वाडीतला भात न्यायला आलोय. दुकानवाले ना तिचा काय ना भात तांदूळ विचारतो तर ना बोलले. तर मी शाळा कितीपर्यंत आहे? पहिली ते पाचवी ना. अंगणवाडी?
तिकडं आहे काय? कुठं? हो का, तिकडं अंगणवाडी आहे. हां हां. पहिली ते पाचवी आदर्श मराठी शाळा. अडकळवण गाव ग्रामस्थ मंडळ संलग्न कालिका देवी क्रिकेट संघ मालिका प्राथमिक शाळा. बाकी ते अडचणीत गाव आहे. स्वयंपाकघर, पाण्याची टाकी. अडकळवण गाव ग्रामस्थ मंडळ संलग्न कालिका देवी क्रिकेट संघ आयोजित कालिका देवी चषक 2024. क्रिकेटपटू, सर्व क्रिकेटपटू आहेत. आत्मी म्हाप्रळ, अडकलवण, सुतारवाडी आणि डोंगरेवाडी या ठिकाणी भात आणला जात आहे. अडकलवण सुंदर अशी घरं. भात न्यायला आलो आहे. आपली वाडी कुठे? वाडीचं नाव काय? अडकलवण. पूर्ण अडकलवण आहे. ही वेगळी वाड आहे ना? या वाडीचं नाव काय तुमच्या?
अडकवलं.
अडकलवणच. कुठली? धनगवाडी, डोंगरवड,
डोंगरवाडी.
डोंगरवाडी. हो, बरेच ना. तुळशीमध्ये मक्कम लावलेले, अफसानी मखमल. मामा, काय तब्येत काय म्हणते? बरे आहे ना? पेरणी झाली काय? तुम्ही नाही शेती करत ना?
नाही करत.
काय बोलता काय? ही छोटीशी घाट आहे, छोटीशी वाडी, सुंदर वाडी आहे. डोंगरवाडी, अडकलवान. मस्त फुले उंबळलीत बघा, शांत बसलीत. निवांत एकदम. चाले, भरपूर आहेत. हां, 5 होती. मग गावात कोणाला येऊन देत असतील. घराच्या शेजारी समोर तुळस असतेच. कोकणामध्ये एक वैशिष्ट्य आहे, घराच्या समोर तुळस, गुलाबाचं झाड.
चिकू, जास्वंदीचा फूल, नारळ. या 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 ये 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 ये.
माझ्या पण
याला नेऊ याला बघा ना बोलाल परत आता उचलून घेऊन जा त्याला.
हा लोकांचा 700 रुपयाची वस्तू दिली अजून.
झालं झाला, तुम्ही आता घेऊन जा.
नाही.
हा चला येऊ काय?
आता देवा धर्माला हवं नाही.
हा तुम्ही नाहीत चला तुम्ही चला.
मी सासू नेते ना. नाही दोघा.
हा चढ नाही चढ. आणि पुढची खालची वाडी कुठली? अडकलवन सुतारवाडी, डोंगरीवाडी सुतारवाडी, अडकलवन गाव, डोंगरवाडी आणि सुतारवाडी. हो हो. मी यावर्षी केली का ना शेती? नाही. तुम्ही जर शेती सोडली आम्हाला गावाला पडायला लागेल, मुंबईला पडायला लागेल. तुमच्याकडे भरपूर शेती. तांदूळ आता वळंगवरून दळून आणले. डोंगरीवाडी. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.